नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे OOAcademy Pune मध्ये. या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे 10वी पासवर, 12वी पासवर आणि पदवी पासवर आलेल्या सध्याच्या जाहिराती. या जाहिरातीचे तुम्ही जर फॉर्म अजून भरले नसतील तर या ठिकाणी या फॉर्मला भरायला सुरुवात झालेली आहे. सगळ्यांनी हे फॉर्म भरायचे आहेत. तर आपण हे सर्व माहिती पाहण्या अगोदर नवरात्रीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर या ठिकाणी येणारी नवरात्री तुम्हाला चांगली सुख समृद्धी आणि भरभराटीचे जावो. तसंच तुमचं या ठिकाणी जे तुम्ही आता फॉर्म भरणार त्या सगळ्या फॉर्ममध्ये सगळ्यांचं सिलेक्शन हो अशी या ठिकाणी मी नवरात्री देवी चरणी प्रार्थना करतो आणि आजची ऑफर या ठिकाणी जाहीर करतो. आणि त्यानंतर आपण पाहणारच आहे की जो व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही इथं आलेले आहे. तर या ठिकाणी TET भरतीची सध्या जाहिरात आलेली आहे. टेट भरती आणि सीटेट याची जाहिरात आलेली आहे. ज्यांनी फॉर्म भरला नसेल त्यांनी फॉर्म भरा, कारण की TET आणि सीटेट दिल्यानंतर तुम्ही शिक्षक होणार आहे. नंतर या ठिकाणी त्याची बॅच आपण 1000 रुपयामध्ये दिलेली आहे. अंगणवाडी सुपरवायझर पदवी परीक्षेवर असलेली जाहिरात या ठिकाणी पदवी परीक्षेवर आहे, त्याची सुद्धा बॅच 3000 रुपयामध्ये वर्षभर दिलेली आहे, की जे 6 महिन्याची फीस मध्ये तुम्हाला 12 महिने म्हणजे 50% सूट आहे. सॅनिटरी इन्स्पेक्टर सगळ्या जाहिराती आपण सांगणार आहे, अगोदर पहिले ऑफर बघून घ्या. तर 6000 रुपयाची बॅच जी वर्षभराची तुम्हाला फक्त 3000 देत आहे. ANM GNM जी 5000ची बॅच फक्त 3000 रुपये देत आहे. सीटेट 1000 रुपयामध्ये, रेल्वे भरती या ठिकाणी 3000 रुपयाची बॅच आहे ती फक्त 1500 रुपयामध्ये त्या ठिकाणी अवेलेबल केलेली आहे आणि ते सुद्धा मराठीमधून फक्त 1500 रुपये फीस आहे 6 महिन्यासाठी. मनपा भरती बॅच जी 6 महिन्याची फक्त आणि फक्त 500 रुपयामध्ये अवेलेबल आहे. आणि FDA अन्न आणि औषध प्रशासन विभागाची जाहिरात आलेली आहे, ती जाहिरात सुद्धा या ठिकाणी फक्त बॅच 3000 रुपयामध्ये आहे, 6000 रुपयाची टेक्निकल नॉन टेक्निकल सहित. आणि टेट भरती येणाऱ्या काळामध्ये टेट भरती जाहिरात येणार आहे, तिची बॅच वर्षभराची 8000 रुपयाची असताना ती फक्त 3000 रुपयामध्ये तुम्हाला वर्षभरासाठी आहे, तर ती तुम्ही आजच जॉईन करू शकता. तर आता या सर्व बॅचेसचं वैशिष्ट्य live class, recorded lecture, test series, notes आयफोनवर सुद्धा उपलब्ध आहे. ज्या गरीबाकडे आयफोन आहे ते गरीब लोक आयफोनवर बघतील, ज्या गरीबाकडे लॅपटॉप आहे ते लॅपटॉपवर बघतील आणि ज्यांच्याकडे फक्त साधा फोन आहे अँड्रॉइड ते अँड्रॉइडवर बघतील. तिन्ही गोष्टी तिन्ही ठिकाणी उपलब्ध केलेल्या आहेत. तर या ठिकाणी आता आपण बघूया की ही जी जाहिरात आहे 10वी पासवर कोणत्या जाहिराती आहेत, पदवीवर कोणत्या आहेत आणि 12वीवर कोणत्या जाहिराती आलेल्या आहेत. सगळ्यात एक नंबरला जाहिरात आलेली आहे नाबार्ड. नाबार्डची या ठिकाणी जाहिरात आलेली आहे ऑफिस असिस्टंट पदाची फक्त 10वी पासवर. कितवी पासवर आहे? 10वी पासवर या ठिकाणी जाहिरात आलेली आहे. सगळ्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक टाकून देणार आहे, तेथे जाऊन आपण सर्वांनी जाहिरात जॉईन करायचं. तत्पूर्वी ज्यांना ऑफरचा लाभ घ्यायचा आहे ते राहिलं सांगायचं, त्यांनी OOAcademy Pune, OOAcademy Pune नावाचा ॲप डाउनलोड करायचा आहे. आपल्या सर्व नवीन बॅचेस आजपासून स्टार्ट झाले नाही, उद्यापासून स्टार्ट होत आहेत सगळ्यांनी. तसंच या ठिकाणी OOAcademy Pune आणि फोनपे नंबर, व्हॉट्सअप नंबर, सगळे नंबर हेच आहे. टेलिग्राम नंबर 8010457760 या नंबरवर फोन पे, गुगल पे, पेमेंट, पेटीएम, गिटीएम सर्व पेमेंट तुम्ही कुठूनही पेमेंट करा या ठिकाणी येऊन जाईल. हाच नंबर आहे. तर या ठिकाणी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲपचं लिंक दिलेली आहे आणि ही जी ऑफर आहे ही फक्त 5 दिवस असणार आहे आजपासून. किती? आजपासून 5 दिवस असणार आहे. 6व्या दिवशी ऑफर संपलेली असणार आहे. नवरात्री निमित्त फक्त आहे. तर या ठिकाणी 10वी पासवर नाबार्डची जाहिरात आलेली आहे. नंबर 2 या ठिकाणी 10वी पासवर रेल्वे ग्रुप डी, रेल्वे ग्रुप डीच्या या ठिकाणी जाहिराती आलेल्या आहेत. रेल्वे ग्रुप डीच्या या ठिकाणी जाहिराती आलेल्या आहेत. सगळ्यांनी तो फॉर्म या ठिकाणी भरायचा आहे रेल्वे ग्रुप डी वर. किती? फक्त आणि फक्त 10वी पासवर ही जाहिरात आलेली आहे. नंतर जर या ठिकाणी तुम्ही 12वी पास असाल तर रेल्वेच्याच या ठिकाणी 12वी पासवर सुद्धा जाहिराती आलेल्या आहेत. भरपूर अशा जागा आहेत, तिथे तुम्ही फॉर्म भरू शकता. नंतर तुम्ही जर या ठिकाणी ग्रॅज्युएट असाल, तर FDA food अन्न आणि प्रशासन विभागाची या ठिकाणी जाहिरात आलेली आहे. अन्न आणि प्रशासन विभागाची फूड अँड ड्रग अथॉरिटीची एकदम भारी पोस्ट आहे, ग्रुप बी आणि ग्रुप सी. फक्त तुम्हाला त्या ठिकाणी डिग्री पाहिजे. कशामध्ये डिग्री पाहिजे? फक्त सायन्समध्ये कोणतीही डिग्री तुमची असली तरी चालेल. कोणतीही सायन्सची डिग्री, मग BSc nursing असू द्या, कुठलंही असू द्या, जेवढ्यांच्याकडे डिग्री आहे ते सर्व. आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट, काही तुमच्यापैकी काही जण अंगणवाडीची तयारी करत असतील तर तुम्ही अंगणवाडीची करत जेव्हा जाहिरात येईल तेव्हा येईल, तोपर्यंत तुम्ही या ठिकाणी हे सुद्धा फॉर्म भरायचे आहेत. जर परीक्षा असेल तर तुमचा अभ्यास चांगला असेल, जर परीक्षाच नसेल तर तुमचा अभ्यास त्या ठिकाणी चांगला होणार नाही. तुमचा अभ्यास चांगला तुम्हाला होण्यासाठी तुम्हाला वेगवेगळ्या परीक्षा द्याव्या लागतील. ठीक आहे, तर डिग्रीवर या ठिकाणी आहे. नंबर 5 या ठिकाणी हा याची बॅच सुद्धा आपल्याकडे चालू झालेली आहे फूड अँड ड्रग्सची, ज्याच्यामध्ये BSc असणारे सर्व लोक त्या ठिकाणी टेक्निकल प्लस नॉन टेक्निकल, खूप मोठी पोस्ट आहे S13 S14 ग्रेडची. नंतर पुढची जी जाहिरात आहे ती जाहिरात आलेली आहे आदिवासी विकास, आदिवासी विकास विभागाची जाहिरात आलेली आहे. त्या जाहिरातमध्ये सुद्धा 12वी पास आणि 10वी पासवर जाहिरात आलेली आहे. 10वी पासवर सगळ्यांनी त्या ठिकाणी फॉर्म भरायचे आहे. 10वी पास आणि 12वी पासवर आदिवासी विभागाची जाहिरात आलेली आहे, आजच आलेली आहे. तेथे उद्यापासून फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. तर ह्या सर्व जाहिराती सध्या या ठिकाणी आलेल्या आहेत. 10वी पास, 12वी पास आदिवासी विभागामध्ये 10वीच्या आहेत, 12वीच्या आहेत, पदवीच्या आहेत, BCom, BA, BSc, काय म्हणतात त्याला MSW, BSW सगळ्या पदांच्या जाहिराती त्या ठिकाणी आदिवासी विभागाच्या जवळपास खूप साऱ्या 18 ते 20 पदांच्या जाहिराती आहेत. सगळ्यांनी या फॉर्म भरायचे आहेत. आपल्या सर्व बॅचेस आपण स्टार्ट केलेल्या आहेत. तर याच्या सोबतच स्टाफ सिलेक्शन SSC staff सिलेक्शनची सुद्धा जाहिरात या ठिकाणी आलेली आहे. ती सुद्धा 12वी पासवर जाहिरात आहे. तर तेथे सुद्धा आपण फॉर्म भरायचा आहे. लक्षात ठेवा, सर्व जाहिरात साधारणतः 6 जाहिरात आजच्या तारखेत आलेल्या आहेत. सगळ्या ठिकाणी आपण फॉर्म भरायचा आहे. आणि सीटेटची सुद्धा जाहिरात आलेली आहे. ज्यांना टीचर व्हायचं असेल त्यांनी सीटेटची फॉर्म सुद्धा भरायचे आहेत. तर एवढ्या जाहिराती सध्या आलेल्या आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये कोणकोणत्या जाहिराती येणार आहेत ते सुद्धा माहिती मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. लवकरच जळगाव मनपाची, हा या ठिकाणी मेन सांगायचं तर आलं, मुंबईमध्ये मुंबई मनपाची सुद्धा जाहिरात आलेली आहे. तेथे सुद्धा या ठिकाणी डिग्री मुंबई मनपा, इथं जागा नाहीये, जाऊ द्या, पुढच्या याच्यावर लिहितो. मुंबई मनपा, मुंबई मनपाच्या या ठिकाणी जाहिरात आलेली आहे निरीक्षक पदाची. निरीक्षक पदासाठी जी पात्रता आहे ती फक्त पदवी आहे. काय आहे? कोणतीही पदवी चालेल. यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाची सुद्धा पदवी चालेल. तेथे आपण फॉर्म भरू शकता. याची बॅच आपण जॉईन तयार केलेली आहे. तसंच या ठिकाणी मुंबई मनपासाठी सहाय्यक निरीक्षक, सहाय्यक निरीक्षक म्हणजे जे पहिले क्लर्क होती त्या क्लर्कची जाहिरात आलेली आहे. 1800 पद आहेत. आपण तेथे सुद्धा फॉर्म भरू शकता. याची सुद्धा बॅच आपण फक्त 500 रुपयामध्ये दिलेली आहे. तसंच ही जी निरीक्षकची बॅच आहे ती आपण फक्त 1000 रुपयामध्ये दिली आहे. त्यामध्ये सुद्धा जो कायदा आहे मुंबई मनपा ऍक्ट, ज्याच्यामध्ये 50 प्रश्न आहेत, ते तुम्ही जॉईन करू शकता. तसंच या ठिकाणी अंगणवाडी सुपरवायझरची जाहिरात पुढच्या महिन्यामध्ये येणार आहे. आपण तेथे सुद्धा तयारी करू शकता. 520 जागांची जाहिरात असेल. तर येथे मी थांबतो. सगळ्यांनी जाहिराती जॉईन करायच्या आहेत, फॉर्म भरायचे आहेत. व्हिडिओला लाईक केल्याबद्दल धन्यवाद. वेळोवेळी मी तुम्हाला अशा प्रकारच्या जाहिराती या ठिकाणी देणार आहे. ज्यांना काही प्रश्न असतील त्यांनी जो मी तुम्हाला जो नंबर दिलेला आहे हा 8010457760 या नंबरवर तुम्हाला कोणती फॉर्म भरायचा आहे, काय भरायचा आहे, तिथे सगळे मेसेज व्हॉट्सअप मेसेज करायचे आहे. तर इथे मी थांबतो. Thank you, धन्यवाद, जय हिंद.